ब्रह्मपुरी तालुक्यातल्या Halda इथे वाघाच्या हल्ल्यात पंचेचाळीस वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. Halda गावालगत ही घटना घडली आहे. दिवाकर बाबूराव गेडाम असं या शेतकऱ्याचं नाव असून सकाळी साडे अकराच्या सुमारास गावालगतच्या शेतात काम करत असताना वाघानं अचानक हल्ला केला. या हल्ल्यानंतर घटनास्थळी फिरणाऱ्या वाघाला ग्रामस्थांनी पिटाळून लावलं. काही ग्रामस्थांनी मोबाईलद्वारे या वाघाचं चित्रीकरण सुद्धा केलंय. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी आशिष आंबाडे सध्या आपल्या संपर्कात आहेत. आशिष, वाघाच्या वावरामुळे काहीशी दहशत या Halda गावाजवळ किंवा त्या परिसरात निर्माण झाली होती, मात्र गावकऱ्यांनी आता या वाघाला पिटाळून लावलंय. असं असलं तरी या वाघाला पकडण्यासाठी वनविभाग काही प्रयत्न करत आहे का?
भूषण, हा जो भाग आहे ब्रह्मपुरी तालुक्याचा, हा घनदाट लोकवस्ती मात्र खूप मोठ्या संख्येमध्ये त्याच्या लगत असलेलं जंगल असा भाग आहे. या भागामध्ये गोसीखुर्द धरण धरणाचे जे कालवे आहेत ते मोठ्या संख्येत आहेत आणि त्याच्यामुळे पाण्याची आणि जंगलाची उपलब्धता अधिक प्रमाणात आहे. छोटे भक्ष्य सुद्धा अधिक आहेत आणि त्याच्यामुळे वाघाचा वावर या भागामध्ये आहे. सध्या पिकं काढणीला आली आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना शेतामध्ये जाणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे अशा घटना वाढीस लागत आहेत. हा ही जी घटना आहे आजची ही तशीच घडलेली आहे. गोसीखुर्द धरणाच्या कालव्याच्या बाजूला तो वाघ होता आणि ह्या भागामधलाच हा शेतकरी काम करत असताना त्याच्यावर हल्ला केलेला आहे. सध्या वन विभागाचं पथक तिथं पोहोचलं आहे आणि स्थळ पंचनामा करणं सुरू आहे.
खरंय.
वाघाचा बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरती आहे.
धन्यवाद आशिष या सविस्तर माहितीसाठी.